नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही डबल साइडेड वीण आहे. ही दोन्ही बाजूने वीण वापरता येते, दोन्ही बाजूने ही वीण छान दिसते. हे पहा, एका बाजूने ही याप्रमाणे दिसते, दुसऱ्या बाजूने ही याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजू याच्या छान दिसतात, दोन्ही बाजू वापरता येतात. ही वीण खूप अशी जाडसर विणली जाते. जर यासाठी जाड सुया आणखीन बारीक धागा वापरला तर ही वीण थोडी जाळीची दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 2 अधिक 1च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे 2 टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, एक उलट, उलट टाका विणून झाल्यानंतर हा धागा आतमध्येच ठेवायचा आहे आणि पुढचा टाका सुलट विणायचा आहे. धागा आतच ठेवल्यामुळे ही अटी आपोआप येते. तर हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. एक उलट, धागा आतच आहे, एक सुलट, याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. हेच रिपिटेशन कंटिन्यू केल्यानंतर शेवटी हा जो एक एक्स्ट्रा टाका आहे की ज्यामुळे डिझाईन बनते तो टाका उलट विणायचा. म्हणजेच पहिल्या ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, एक उलट, धागा आतच आहे, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. हेच रिपीट शेवटपर्यंत करायचं आहे. एक सुलट, सुलट विणताना धागा पुन्हा आतच असणार आहे आणि सुलट विणायचा, त्यामुळे पुन्हा इथे एक नवीन अटी येईल. एक सुलट, एक उलट, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं.
क्रमाने विणल्यानंतर हा एक सुलटच येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, एक उलट, धागा बाहेर, दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे आणि हा जो सुलट टाका आहे तो एक टाका खाली विणायचा आहे किंवा खालून विणायचा आहे. हा जो सुलट टाका आहे तो याप्रमाणे असा खालून विणायचा आहे. हा पहिला टाका आणि हा खालून याप्रमाणे दुसऱ्या होलमधून सुई घालून विणायचा आहे याप्रमाणे, आणि मग टाका हा काढून टाकायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. एक उलट, धागा बाहेर, दोन टाके न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे आणि हा जो सुलट टाका आहे तो याप्रमाणे दुसऱ्या होलमधून, इथे स्पष्ट दिसतात हे पहा, हे पहिलं होल, हे दुसरं होल, यातून सुई घालायची आणि हा टाका खालून विणायचा आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. एक उलट, दोन उचलून घ्यायचे. हा जो सुलट टाका आहे तो दुसऱ्या होलमधून खालून विणायचा. तिसऱ्या ओळीचा शेवट हा एक उलटने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, आत धागा घ्यायचा, 3चा एक उलट विणायचा आहे. हे पहा, एक सुलट, 3चा एक उलट, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. एक सुलट, 3चा एक उलटप्रमाणे विणायचा. चौथ्या ओळीचा शेवट हा एक सुलटने होईल. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे.
चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. खूप छान अशी ही वीण आहे. हे पहा, ही वीण वाढते सुद्धा पटपट. थोडासा वेगळा प्रकार आहे, new टेक्निक वापरलेला आहे यामध्ये. ही वीण खूप स्ट्रेच होते, त्यामुळे ही वीण तुम्ही स्कार्फसाठी, शालसाठी, केपसाठी वापरू शकता. त्याचप्रमाणे ही वीण लेडीज जॅकेट, स्वेटर्स, बाळाचे स्वेटर, जेंट्स स्वेटर्ससाठी वापरू शकता. सर्वसाधारणपणे ही वीण कुठल्याही प्रोजेक्टसाठी तुम्हाला वापरता येईल. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.